मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आझाद मैदानातील आंदोलन यशस्वी झाले आहे. सरकारने मराठा समाजाच्या कुणबी प्रमाणपत्रासह हैदराबाद गॅझेटियर अंमलबजावणीला मान्यता दिली आहे. सातारा आणि औंध गॅझेटियरची कायदेशीर तपासणी करून एका महिन्यात निर्णय घेतला जाईल. आंदोलनादरम्यान दाखल गुन्हे सप्टेंबर अखेर मागे घेण्याचंही आश्वासन सरकारनं दिलं आहे. शहीद मराठा तरुणांच्या कुटुंबांना पंधरा कोटींची मदत आणि नोकरीचं आश्वासन देण्यात आलं आहे. वंशावळ नोंदी ग्रामपंचायतींमध्ये लावण्याचे आणि व्हॅलिडिटी प्रमाणपत्रासाठी स्वतंत्र आदेश काढण्याचे निर्देशही सरकारने दिले आहेत. मनोज जरांगे यांनी रात्री नऊ वाजेपर्यंत मुंबई खाली करण्याचं आवाहन आंदोलकांना केलं आहे. यामुळे मराठा समाजात आनंदाचे वातावरण आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे. तालुका स्तरावरती
नायब तहसील नायब तहसीलदार अध्यक्ष केले नायब तहसीलदार.
आणि विखे साहेब विखे साहेब आपण शिंदे समिती ऑफिशियल वंशावळ समिती तालुका स्तरावरती हे देणं आवश्यक आहे.
नायब नायब तहसीलदार अध्यक्षतेखाली समिती जी आहे त्याला जून सव्वीस पर्यंत मुदत दिली आपण.
चांगलं झालं, चांगलं झालं.
सव्वीस पर्यंत
आणि शिंदे समितीला काय नोंदी शोधायच्या सांगा, तिला बंद ठेवू नका.
ते आम्ही ऑलरेडी प्रक्रिया सुरू आहे.
हा, ती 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 सुरू ठेवा.
त्यांना डिसेंबर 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 पंचवीस पर्यंत मुदत दिलेली आहे त्यांना.
काय होतं? हा, आणि विखे साहेब हे मुद्दे लय महत्वाचे आहेत बरं का. बैठक होऊन गेली, लेकरं गरिबाच्या लांबून मुंबईपर्यंत येते, हे काय मजा करायला नाही आले, वेदना घेऊन आले. त्याच्यासाठी मोडी लिपी फारसी आणि उर्दू त्याच्या अभ्यासात खूप कमी शासनाकडे, ते मात्र घ्या. तुम्हाला लागले तर आम्हाला सांगा, आमच्याकडं जवळपास अडीचशे ते तीनशे आम्ही तयार केले, आम्ही देतो.
ते मोडी लिपी किंवा जी उर्दू लिपी जी आहे जाणार लोक आपण द्या, पण त्यांना मानधन शासन देईल, त्यांना आपण देऊ लागतो मानधनावर, म्हणजे मग कार्यवाही करता येईल आपल्याला. ते आमची जबाबदारी आहे मानधनाची. हा?
मानधन नको आम्हाला, फुकट करतो आम्ही, फक्त घ्या तुम्ही आम्हाला. आमचं आमचं फेसबुक कडे तुम्हाला काय सांगावं, ह्या नोंदीसाठी त्यासाठी पैशाचं काय करायचं. आमच्याकडे धाराशिवला असं आहे वकील हरितापुरे नाव आहे, त्यांनी शंभर मोडी लिपी तयार केले आणि कोणकडे घरचे पैसे देत नाही, सापडे म्हणते तो पदरून. तुमचे पैसे काय घ्यावा, तुम्ही फक्त अधिकार दिला ना नोंदी शोधण्याचा, हे मोडी लिपी तू कुठल्या राज्यातल्या जिल्ह्याचा आहे आणि नोंदी शोधे, एवढाच अधिकार द्या, पैसे नको. पैशाने फेसबुक कडे आमचं तुम्हाला काय करायचं, आम्ही आमचं वावर विकू राहिलं कुठं, तुम्हाला काय करायचं नाही सापडले नोंद हा, फक्त मोडी लिपी घ्या ना, अधिकार द्या. चला, आता मुद्दे संपले, आता मेन राहिले मुद्दे.
आपण त्यांना म्हणलो होतो मराठा आणि कुणबी एक हे जी आर काढा, अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार. त्यांचं म्हणणं आहे प्रक्रिया थोडी एवढा आधी करू, प्रक्रिया थोडी किचकट आहे, महिनाभरचा वेळ द्या. तुमच्या सगळ्याच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक जी आर काढायसाठी किचकट नसू द्या, आपल्याला सगळं कळत आहे. पण पण काय घेरायचं पुढं जायचं काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्ष. मग काय केलं, मी म्हणलो बाबा महिना नाही दीड महिना, पण जी आर काढा मराठा आणि कुणबी एक होता. विखे साहेब बरोबर का? तर विखे साहेबाचं आणखी थोडस त्यांचा हातले जड दिसतो मला वाटतं विखे साहेब. ते म्हणले दोन महिने म्हणत आला, दोन महिने म्हणत परत दोन महिने जाऊ द्या. काय करता आता, एखादा हुशार माणसात लय अवघड असतं बाबा, ते डोकं लावूनच बाण टाकीत असतं. त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, कारण शिंदे समितीने विखे साहेबांचं नाव सांगितलं आपल्याला, दोन महिन्याचा वेळ याच्यासाठी द्या, ठीक आहे देऊ. राहिली सगळ्या सोयऱ्याची त्याची छाननीच व्हाय नाही. छाननी हा हरकती आलेले आहेत ना, त्याची छाननी व्हायला त्याच्यासाठी किती दिवस मागितले?
आठ लाख हरकत थोडा वेळ लागेल त्याला स्क्रुटनी करायला त्याला.
आठ लाख हरकत आले, त्यासाठी किती त्याला वेळ लागणार आहे थोडा.
तर आठ लाख हरकत
आठ लाख हरकती एक्स्ट्रा आल्यात असं त्यांचं म्हणणं आहे.
रेकॉर्ड रेकॉर्डवर येते आता.
राहिले फक्त दोन मुद्दे. तुम्हाला फक्त इमानदारीनं पोरावं सांगतो, मी आहे तोवर तुम्हाला डंकन, तुम्ही पोरं समजून घ्या. खाताना माणसाला मराठ्याने छत्रपती शिवरायांच्या विचाराप्रमाणे चालायचं. तुम्ही थोडा घास जर खाल्ला तर पोट भरत चालत, थोडा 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 खाल्ला. तुम्ही एकदा जर जर खाल्ला तर नळ्यात घुटण्याचे दाट शिकत असते. छत्रपती शिवरायांनी आपल्याला त्या स्वरूपाचं स्वराज्य दिलं, पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापला तर खरा. छत्रपती शिवरायांनी पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापून तर माघारी आले, बिगर कापल्याचा माघारी आले. थोडस डोक्या डोक्याने चालू हे न होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या. दोन गॅजेटची ते अंमलबजावणी करून बाकीच्या सहा मागण्याची अंमलबजावणी करायला सगळ्याचा जी आर काढून, विखे साहेब जी आर काढायला ना सगळ्याचा, समाज साहेब सगळ्याचा जी आर काढायला.
हो हो
आता लगेच आपण हा म्हणलं म्हणले ते लगेच ना, नाही आम्ही गेल्यावर नाही मग मी नसतो जात.
लगेच लगेच. आपली असं आहे, आपली मान्यता असते तो करता येत नाही. म्हणजे आपली मान्यता मग राज्यपाल.